मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलं असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय जाणून घेणार आहोत. तुम्ही सर्वजण बिग बॉस बघतच असाल व बिग बॉसच्या घरात परवापासून जो एपिसोड चालू आहे ते म्हणजेच बिग बॉसच्या घरात असणारे कंटेस्टंट त्यांच्या घरातील सदस्य त्यांना भेटा येत आहेत व हा वीक आत्ता चालू आहे व सोबतच आजच्या भागात आपल्याला काहीतरी नवीन पाहायला मिळणार आहे. बिग बॉसच्या घरात राखी सावंत आपल्याला येताना दिसणार आहे, म्हणजेच बिग बॉसची पहिली बायको अशी ती बिग बॉसच्या घरात आली आल्या म्हणत आली. तर बी राखी सावंत कशासाठी आली व हे सर्व या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये राखी सावंत बिग बॉसच्या घरात येणार आहे व आले आले ती म्हणत की Bigg Boss I am coming व तुमची पहिली बायको असे म्हणत निक्कीला देखील ती चांगलाच टोमणा मारते की निक्की तंबोळी मी तुला पाठवणार तुझ्या घरी, असं काय काय ती म्हणत असते. तर हे सर्व आजच्या या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे व राखी सावंत कुणाकुणाला बिग बॉसच्या घरात आज चॅलेंज करत आहे हे सर्व आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हे सर्व पाहण्यासाठी सर्वच वे प्रेक्षक असतील ते एकदम आतुरतेने वाट बघत आहेत. तर हे आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये.